आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया मोठी बातमी. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी, शेतमालाच्या हमीभावासाठी, दिव्यांगांना 6000 रुपयांच्या मानधनासाठी आणि मेंढपाळ मच्छीमारांच्या न्याय्य हक्कांसाठी महाएल्गार आंदोलनाची सुरुवात उद्या 27 ऑक्टोबर रोजी सकाळी बेलोरा येथून होत आहे. या रॅलीचं नेतृत्व बच्चू कडू स्वतः ट्रॅक्टर चालवून करणार आहेत. रॅलीचा मार्ग बेलोरा, आडगाव, यावली शहीद, मार्डी, वर्धा, बुटीबोरी, नागपूर असा 182 किलोमीटरचा ठरवण्यात आला आहे. 27 तारखेला वर्धा येथे मुक्काम घेत आंदोलन 28 ऑक्टोबर रोजी नागपूरला पोहोचणार आहे. प्रत्येक ट्रॅक्टरवर जय जवान जय किसान आणि तिरंगा झेंडा फडकणार असून स्वाभिमानाच्या घोषणांनी वातावरण दुमदुमणार आहे. या रॅलीत हजारो ट्रॅक्टर, बैलबंड्या आणि मेंढपाळ बांधव सहभागी होत आहेत. मेंढ्या, शेळ्या आणि बैलबंड्या घेऊन शेतकरी नागपूरकडे प्रस्थान करणार आहेत. सोलापूरहून 20,000 भाकऱ्या, नाशिकहून भाजीपाला, लातूरहून तुरडाळ तसेच इतर भागांतून हुरडा आणि धान्य पाठवण्यात आले आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी घोषणा देऊन सत्तेत आलेल्या सरकारने आजवर दिलासा दिला नाही, असा आरोप शेतकरी नेत्यांकडून करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. कापसाच्या आयातीमुळे देशांतर्गत भाव कोसळले, तर सोयाबीनचा आधारभूत दर 5335 रुपये असूनसुद्धा शेतकऱ्यांना फक्त 500 ते 3000 रुपये दरम्यान विक्री करावी लागत आहे. हा कोणता आत्मनिर्भर भारत, असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. राज्यभरातील नेत्यांचा एकत्र पाठिंबा. या आंदोलनाला राज्यातील प्रमुख शेतकरी नेत्यांचा व्यापक पाठिंबा लाभला आहे. या मंचावर विजय जावंधिया, वामनराव चटप, राजू शेट्टी, महादेव जानकर, डॉक्टर अजित नवले, राजन क्षीरसागर, प्रकाश पोहरे, दीपक केदार, प्रशांत डिक्कर, बच्चू कडू आणि विठ्ठल राजे पवार उपस्थित राहणार आहेत. आता हा महाएल्गार शेतकऱ्याच्या न्यायाचा आहे. ही लढाई शेवटची आहे, आम्ही मागे फिरणार नाही, असे बच्चू कडू, प्रहार जनशक्ती पक्ष यांनी सांगितले. बेलोराहून निघणारी ही रॅली केवळ शेतकऱ्यांची नाही, तर महाराष्ट्रातील प्रत्येक कष्टकरी आणि परिश्रमी माणसाचा आवाज ठरणार आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेटसाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.